करवीर तालुक्यातील परिते इथल्या स्वागत हॉटेलपासून ते भोगावतीच्या दिशेनं वेगवेगळ्या आठ दुकानांमध्ये काल रात्री चोरी झाली. त्यामध्ये रोख रक्कम आणि इलेक्ट्रिक साहित्य चोरट्यांनी लंपास केलं. काही ठिकाणी चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. याबाबत करवीर पोलीस तपास करत आहेत.
करवीर तालुक्यातील परिते ही बाजारपेठ परिसरातील प्रमुख व्यापारी केंद्र आहे. राशिवडे फाट्यापासून ते भोगावती कारखाना गाडी अड्ड्यापर्यंत या ठिकाणी वेगवेगळे व्यवसाय करणारी दुकानं आहेत. गुरुवारी मध्यरात्री चोरट्यांनी पत्र्याच्या शेडमध्ये असलेल्या दुकानांना लक्ष्य केलं. आज सकाळी दुकानदार दुकानं उघडण्यासाठी आल्यावर चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. गुरुदत्त इलेक्ट्रिकल्स या दुकानातील वीस हजार रुपये, दत्त टायर्समधील बावीस हजार रुपये, कापसे किराणा दुकानातील पंचवीस हजार रुपये आणि ड्रायफ्रुट्स चोरट्यानं लंपास केले. तसंच विश्वजीत स्पेअर पार्ट, आराध्या प्रिंटसह अन्य तीन दुकानांमध्येही चोरीचा प्रयत्न झाला. मात्र काउंटर आणि दुकानाच्या दरवाजांचं चोरट्यांनी नुकसान केलं. दरम्यान गुरुदत्त इलेक्ट्रिकल्स आणि दत्त टायर्स या ठिकाणी चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत. दरम्यान चोरीच्या घटनेनंतर करवीर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन श्वान पथकाला पाचारण केलं. तसंच ठसे तज्ज्ञांनी ठसे घेतले. बाजारपेठेमध्ये झालेल्या धाडसी चोरीमुळे व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.